नमस्कार, आपण पाहत आहात Janhit Marathi न्यूज आणि आज शेवगाव तालुक्यातील हातगाव या ठिकाणी आपण आहोत. आपण जर बघाल तर गेल्या आठ दिवसापासून मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रभर पावसानं थैमान घातलंय आणि हा जे ज्या ठिकाणी मी उभा आहे हा रस्ता भोण्याआई रस्ता आणि जुना बोरगाव रस्ता म्हणून म्हटला जातो आणि या रस्त्यावरती जवळजवळ हजारो हेक्टर इतकी जमीन इथं मशागतीसाठी आहे आणि हे शेतकरी यांचं मत आहे की अनेक वर्षापासून हे लोकांना या संपूर्ण या रस्त्याचा हा पांदन रस्त्याचा मोठा सामना करावा लागतोय. त्याचबरोबर या रस्त्याने अनेक नवरात्रीमध्ये भोण्याई देवीचं मंदिर म्हणून याचं दोन अडीच किलोमीटरवरती आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा नवरात्रामध्ये मोठ्या प्रमाणात या हातगावातील भाविक भक्त या देवीच्या दर्शनासाठी जातात, त्यांना सुद्धा जाण्यासाठी मोठी कसरत घ्यावी लागते. तर आताच त्यांनी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आपण त्यांच्याकडून काही जाणून घेऊ. काय सांगाल, आपलं शेत इकडेच आहे का?
आमचं शेत ह्याच रस्त्याला आहे आणि हजारो लोक ह्या ह्या रस्त्याच्या वाटाने जाणारे लोक आहेत. पण ह्या रस्त्याला आहे का पाऊस पडला का गुडघेतकला चिखल होतो, बैलगाड्याचे हाल होते. बैलगाडी जरा फसली तर डबल टोचन काढून बैल दोन बैलगाड्या काढून गाडीवर घ्यावं लागते. काही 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 वेळेस इथं बैलाचे बैलाचे मोडले, इथं इथं बैल मोडले आणि लोकांना वरून जावं लागतं, इकडून याच्या त्याच्या शेतातून इथून जाताच येत नाही, चिखल तर गुडघेत कला आहे.
मग याच्या आधी काही तहसीलदाराला आपण निवेदन वगैरे काही दिलं होतं?
नाही नाही दिलं.
नाही दिलं. का आपल्या लोकवर्गणीच्या माध्यमातून रस्ता आपण
लोकवर्गणीतून केलेला आहे आम्ही.
पण सांगितलंय तर आताच या गावकऱ्यांनी सांगितलंय की या रस्त्यावरती अनेक काही लोक लोकवस्त्या देखील आहेत आणि या ठिकाणी लोक राहतात. तर त्यांची जी मुलं आहेत ती जिल्हा परिषद ती शाळा गावामध्ये आहे, त्याच्यामुळे त्यांना या रस्त्याने यावं जावं लागतं. तर त्यांच्या सुद्धा आपण ते लोकवस्तीवरती राहणारे जे आहेत नागरिक त्यांच्यासाठी त्यांच्याशी आपण संवाद साधतो. आपण इकडेच राहता का?
हा, हेच रस्ते राहतात.
बरं, साधारणतः किती घरं आहेत तिकडं?
इथं सहा वस्त्यात.
सहा वस्ती आहेत.
हा,
तर कसे आपले मुलांना शाळेमध्ये जाण्याचं?
शाळेला काय येतच नाही मुलं चिखलामुळे, नको म्हणजे बळच घालाय चिखलातून आणून.
बरं, आपण शाळेमध्ये समजा शाळा तर जावं जावंच लागतं. आता हा, आता गेल्या आठ दिवसापासून पाऊस सुरू आहे.
रोजची शाळा जावं लागतं ना पोराला. आता शाळा उघड्या का घेत का आणलं चिखलात.
हा, आतापर्यंत शाळा बंद होत्या पण आता इथून पुढे जावंच लागणार आहे.
हा, आता उघडा ना आठ दिवसात. हा, पाण्यातून जातील बळच, काय पाण्यातून जातील पोरं.
हा, मग
आणि त्याची कोणा दुखत काय केलं?
रातच्याला दुखत होतं तर काय नेता येईना आम्हाला, बळच आणला रोडला आणता आला अर्धा किलोमीटर रस्ता.
हो, तर तुमचा आरोग्याचा प्रश्न मोठा आहे. जर अचानक जर कोणाच्या आरोग्याला धोका झाला तर या रस्त्याने जाणं खूप मोठं कठीण होत असेल आपल्याला.
हा, कठीण म्हणजे लय कठीण, म्हणजे चालल्याचे पै पै उचलून आणावं लागत का अर्धा किलोमीटर माणूस.
उचलून आणावं लागलं म्हणा एवढं.
तर
मी पण हा रस्त्यात जाणार शेतकरी आहे. इथं हजारो शेतकरी जाणार आहेत. आता जून लागला आहे, एक जून. आता लोकांच्या पेरण्या एक जून ते पंधरा जूनपर्यंत व्हायला म्हणजे व्हायला पाहिजेत, पण आमच्या ह्या रस्त्याअभावी आमची पेरणी ही कमीत कमी पंचवीस तीस जूनला होती. त्याच्यामुळं आमचा उत्पन्नाचा घट फक्त रस्त्यामुळे होत आहे, बाकी काहीच नाही.
रस्त्यामुळे बरोबर.
रस्ता लवकरात लवकर शासनाने आम्हाला करून द्यावा ही आमची शासनाला.
मला जाण्या येण्यासाठी खूप त्रास होतो आणि यासाठी शासनाने ताबडतोब जास्त लवकरात लवकर लक्ष देण्याची द्यावं. हे आमचे आमदार खासदार यांना कोणा को या रस्ता वर्गणीतून होणं होणं शक्य नाही आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता या रस्त्याचं, हे गाडी पहा, आता ही गाडी सुद्धा समोर दिसते तुमच्या. आणि या रस्त्याचं काम आहे का हे लोकवर्गणीतून होणार नाही आहे. याच्या याच्यासाठी आमदार खासदार निधी, हे तीन किलोमीटरचा रस्ता आहे आणि गावच्या देवीचा रस्ता आहे. आणि हे गावचं मंदिर आहे का हे एकदम म्हणजे मोठं देवीचं मंदिर म्हणून मानलं जातं. हे ग्रामदैवत आहे आणि या दे यासाठी तरी कमीत कमी आमदार खासदार यांनी लक्ष द्यावं. हा काय लोकवर्गणीतून होण्याजोगं काम नाही आहे. आम्ही याच्या आधी तीन वेळेस रस्ता केला आहे, पण या रस्त्याचं काम हा शेतकऱ्याच्या याच्यात म्हणजे शक्य नाही आहे. यासाठी हे म्हणजे शासनाच्या निधीतूनच व्हायला पाहिजे असं आमची मागणी आहे.
अ, या ठिकाणी अतिशय बिकट अशी परिस्थिती आहे. हे अ, समोर समोर आपण बघू शकता गाडी बैल आहे. ही गाडी बैल पूर्ण अर्ध्याच्या पुढे पाण्यामध्ये आहे. तर याच पद्धतीने या सर्व शेतकऱ्यांना सामना करावा लागतोय. जवळपास हजारो लोक याच रस्त्याच्या अ, रस्त्यावरती हजारो हेक्टर जमिनीवरती आपली शेती करून उपजीविका भागवतात, पण या रस्त्याकडे शासनाचं वारंवार दुर्लक्ष होतंय आणि शासनानं या यांनी जो तहसीलदार साहेबांना अर्ज दिला आहे याची लवकरात लवकर अ, अम, त्यांनी खबरदारी घेऊन हा रस्ता पूर्ण करून या लोकांना न्याय द्यावा असं यांची म्हणणं आहे. Janhit Marathi साठी कॅमेरामन शंकर स्वामी, अविनाश बुट.